नमस्कार भावांनो, आता बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत ह्या मोठ्या कोंबड्याला सोबत सोबत त्याच्या सोबत सोबत मित्रांनो आपण लहान पिल्ल्याला पण वॅक्सिनेशन कसं करणार आहोत. तर मित्रांनो जर तुम्हाला मोठ्या कोंबड्याला वॅक्सिनेशन कसं करते माहिती असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून समोर जाऊ शकता. आता यांना पहिल्या अगोदर आपण काय करणार आहोत, मोठ्या कोंबड्याला वॅक्सिनेशन करणार आहोत, त्याच्यानंतर लहान पिल्ल्यांना करणार. त्याच्यासोबत पण याच्यासाठी काय करणार होतो आपण सोबतच वॅक्सिनेशन करणार आहोत. आता बघा यांना तीन तास झाले होते, आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे, पाच वाजत आहे. आता <clears throat> यांना आपण चारा टाकलेला आहे, यानी की ज्यांना जास्तीत जास्त भूक लागली पाहिजे म्हणून. आता यांना पाच एक तास तरी झालेच आहे, पा म्हणजे पाणी तर ताण लागलीच असेल तरी पण आणखीन चारा दिला आहे. आता बघा ते पाण्यासाठी हे करेल. आता बघा आपण पाणी कुठे कुठे ठेवतो, ह्या टपात पाणी ठेवतो, इथे पाणी ठेवतो, जिथे आपण नेहमी पाणी ठेवतो तिथे नक्कीच पाणी. आता बघा हे भांडे सर्व आपण धुतलेले आहे, ह्या फार्ममधले आपले सर्व पाणी धुतले भांडे धुतलेले आहे, सोबत सोबत इथे पण हे भांडे धुतलेले आहे. आता याच्यानंतर आपण टप लावून हे करणार आहोत. चला आता तुम्हाला वॅक्सिनेशनला गरज असणारी वस्तू दाखवतो तुम्हाला. काही खूप नाही लागत, दोनच वस्तू लागते. एक म्हणजे हे बघा, याच्या आपल्याला जास्तीत जास्त वॅक्सिनेशन याच्यामध्ये भेटते. आता हां हां करणं चलो बघा भावांनो, आता हे बघा आपल्याला जास्तीत जास्त हे लोक काय करतात असं म्हणजे बर्फामध्ये देतात हे. आता आपल्या घरी काही टाईम हा फ्रीझरमध्ये होतं. आता दाखवतो तुम्हाला याच्यात काय काय येतं. हे बघा, हे पूर्ण थंड पाणी आहे. मेन वॅक्सिन वॅक्सिन हे आहे. हे बघा आता याचा रेट पण बघू शकता तुम्ही, जेणेकरून <clears throat> याचा रेट येथे लिहिलेला आहे. त्यासोबत सोबत बघा हे एक्सपायरी डेट पण बघून घ्या वॅक्सिनची. त्यानंतर हे लिक्विड भेटते आणि हे जे आहे हे ड्रिंकर आहे, हे यांना आपल्याला पिल्लांना असं डोळ्यातून द्यायचे आहे. त्याच्या मी व्हिडिओ टाकणारच आता ह्या व्हिडिओमध्ये आहे शेवटी. तर बघा फर्स्ट काय करायचं, <clears throat> हे जे आहे यांना काढून घ्या. हे बघा हे जे तुम्हाला आता दुसरी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे बघा हे आहे पंधरा एम एल, पंधरा एम एल. तर हे महत्त्वाची एक गोष्ट आहे की मित्रांनो तीन एम एल, तीन एम एल म्हणजे काय होते, तीन एम एल राहिला तर तीन एम एलमध्ये शंभर पिल्लांचे वॅक्सिनेशन आरामात होते. तुम्हाला वाटतं कमी, पण एक एकच थेंब आपल्या प्रत्येक पिल्ल्याच्या डोळ्यात टाकायचे आहे, तर म्हणून मित्रांनो त्याच्यात होऊन जाईल आपलं. तर आता बघा हे पूर्ण पंधरा एम एल आहे आणि आता आपल्याला पूर्ण पाचशे पिल्ल्याचे वॅक्सिनेशन मी एकसाथ बनवून घेतो. हे काय थोडंसं फोडायला त्रास जाते आपल्याला. हे झालं. सो त्याच्यानंतर आपण हे जे आहे सोबत हे वॅक्सिनेशन तर लवकरच फुटून जाते. याला जास्तीत जास्त थंड ठेवायचा प्र हे करा, म्हणून आपण याच्या खाली काही लावून देऊ, म्हणजे ते पाण्यातच थंड राहिलं पाहिजे. कारण का हे बघा तुम्हाला दिसत आहे बर्फ आहे सध्या, त्याच्यामुळे. हम्म आता आणखीन हे दुसरी गोष्ट म्हणजे पाच एम एलची सिरीज आहे का. आता आपण याला हे लिक्विड घेऊ, याच्यामध्ये जेवढं येते तेवढं तीन एम एल पण आलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा बस एवढं पण राहिलं तरी चालते. हे थोडंसं एअर काढून घ्यायचं मला, म्हणजे त्या बॉटलमध्ये जमा नाही झालं पाहिजे. त्याच्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये पुट करून टाका. ठीक आहे. आता हे वॅक्सिन जे वॅक्सिन एका पावडरच्या प्रकारात राहते, तर आता यांना पूर्ण घोळून घ्या ह्या वॅक्सिनला. बघा पाचशे पिल्ल्याचे वॅक्सिन आहे हे. जेवढं जोपर्यंत याचा कलर बदलत नाही, हे जे व्हाईट कलरचे टाकलं होतं आपण याच्या बघा यात थोडंसं पिवळसर कलर आलेला आहे. हा नाही का. आता याच्यामध्ये ते घेऊन घ्या जेवढं आपण ह्याच्यातलं पूर्ण घेऊन घ्या, कारण काय पाचशे पिल्ल्याचं आहे. जेवढं आपण याच्यात टाकलं होतं तेवढं येऊ द्या आपल्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे घेऊन पुन्हा या लिक्विडमध्ये टाका. आता त्या वॅक्सिनच्या जे झाकणाचं आहे त्याचं काम संपलेलं आहे. आता याच्यात पूर्ण टाकलं. आता ते पूर्ण वॅक्सिन बनली आपल्या मित्रांनो पंधरा एम एलची. ठीक आहे. जसे की बघू शकता हे बॉटल पूर्ण आता खाली झालेली आहे. आता याच्यामध्ये तीन तीन एम एल म्हणजे शंभर कोंबड्यासाठी होते. आता आपल्याकडे पूर्ण कोंबड्या आहेत, आपण काही करायचे नाही. हे जे आहे याच्यामधलं तीन एम एल जे आहे आपण ह्या ड्रिंकरमध्ये टाकून ठेवून देऊ पिल्ल्यांसाठी. दाखव बेटा. हे बघा याच्यामध्ये हे बघा हे थोडंसं जास्त झालं आहे चार एम एल, तर आपण याच्यामध्ये पहिले एक एम एल पाण्यात सोडून देऊ. आता हे तीन एम एल राहिलं, आता हे आपल्या बॉटलीत टाकून द्या. टाकून दिलं. त्याच्यानंतर हे जे झाकण आहे हे लावून ठेवून द्यायचं, त्याच्यावर तर हे झाकण लावून ठेवून द्या. न बर्फाच्या पाण्यात ठेवून द्या, काही हरकत नाही याला. हे बघा बर्फाच्या पाण्यात ठेवलं. नंतर आता बघा आता हे पूर्ण वॅक्सिनेशन आपण त्याच्यामध्ये टाकून देतो. जेवढ्या पिल तेवढ्या पिन मित्रांनो अर्धा तास आपल्या वॅक्सिनेशन ठेवायच्या नंतर अर्ध्या तासानंतर हे हटवून द्यायचे आपल्या पाण्यातून आणि आपलं नॉर्मल पाणी ठेवून द्यायचे आपल्या फार्ममध्ये. हे बघा अरे यार हे वॅक्सिन हे बघा, हे पूर्ण झालेलं आहे इथं. झालं म्हणून आता आता जिथे जिथे आपण नेहमी पाणी ठेवतो तिथे ठेवून द्या. पॉज करून दे ना. ह्या ह्या ज्या अंदरच्या कोंबड्या आहे, यांना पण वॅक्सिनेशन झालं पाहिजे, तर यांना पण तुम्ही टोपल्या बाहेर काढून घ्या, जेणेकरून ह्या पण कोंबड्या पाणी पिल्या पाहिजे, तेव्हाच वॅक्सिनेशन आपलं होते. हे बघा, काही अंदर बसलेलं आहे, सर्व कोंबड्या बाहेर काढून घ्या. हे बघ, पाणी दा- हम्म. हम्म. झालं? हम्म. पाणी नाही पण ते वॅक्सिन तयार केलेली होती. आता हे आपले पिल्ले आहे गावरानी. हे बघा, आता मी ह्या ह्या कॅरेटमध्ये दाखव बुवा, चला ह्या कॅरेटमध्ये आहे सध्या तरी. आता जर यांना बाहेर काढलं तर काय होईल, हे मित्रांनो उडेल. तर आता काय करायचं, आपण एक एक कोंबडीच्या पिल्ल्याला वॅक्सिनेशन करायचं आणि त्या कोंबडी इथे बघा, तिथं दाखव, जिथं कोंबडी आहे तिच्याजवळ सोडायचं. मग आता वॅक्सिनेशन करायचं कसं, बघा एक पिल्लू हातात आलेला आहे आपल्या. हा ड्रिंकर असा खोलायचा, हे बघा याच्यात याच्यामध्ये एक ड्रॉप गेला.
असं करायचं, हा, सोडून द्यायचं. एका एका एकामध्ये डोळ्यामध्ये पण दिलं तरी चालते. यांना पकडायची पण एक टेक्निक आहे बघा. हे दोन बोटं आहे, हे दोन बोटं असं करून यांच्या एकाच डोळ्यात द्यायची आहे बघा. हे डोळे उघडेच ठेवते. तिसरा, चल ठीक आहे, बंद कर.